देवेंद्र फडणवीसांनी बोलवलेल्या बैठकीला शिंदेंची दांडी, नियोजित बैठकाही केल्या रद्द, राजकीय चर्चांना उधाण. उपमुख्यमंत्री eknathshinde यांची नाराजी कायम असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मंत्रालयात बोलावलेल्या महत्त्वाच्या बैठकीला eknathshinde यांनी दांडी मारली. याशिवाय नगरविकास आणि पाणीपुरवठा मंत्रालयाच्या नियोजित बैठकासुद्धा त्यांनी रद्द केल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. eknathshinde यांच्या गैरहजेरीमागील नेमकं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यात आज चार फेब्रुवारी दुपारी बारा वाजता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. त्यामुळे आजच्या बैठकीला शिंदे उपस्थित राहणार का याकडे लक्ष लागले. गेल्या आठवड्यात राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला eknathshinde यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच हजेरी लावली. त्यामुळे आज प्रत्यक्षात eknathshinde मंत्रालयात उपस्थित राहणार की नाहीत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.